अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी Vinayak Vanjare आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विनायक, नक्की काय हा सगळा प्रकार आहे?
कारण जर आपण बघितलं तर निलेश राणे यांनी आत्ताच काही वेळापूर्वी भाजपचे जे काही पदाधिकारी आहेत मालवणमध्ये यांच्या घरावर ही धाड टाकली आणि या ठिकाणी त्यांना पैशांची बॅग सापडून आली आहे. खरं म्हणजे निलेश राणे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांच्याच मतदारसंघामध्ये मालवणमध्ये मालवण नगर परिषदेची निवडणूक होते आणि या ठिकाणी जर बघितलं तर भाजप आणि शिवसेना, शिंदेची शिवसेना अशी स्वतंत्र निवडणूक लढते असते आणि या ठिकाणी दोन्ही पक्षांमध्ये चुरस पाहायला मिळते.
रणजित आताच गेला ना अर्धा
या अनुषंगाने बघितलं तर निलेश राणे यांनी आत्ताच काही वेळापूर्वी भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या घरी ही धाड टाकून काही रक्कम जी आहे बॅगमध्ये त्यांना सापडली आणि त्यांनी पोलिसांना बघितलं तर आता पाचारण करण्यात आलं आणि एकूणच आता काय नेमकं तिथे घडामोडी घडतात आता आपल्याला पाहावं लागेल.
विनायक, मी तुला थोडं थांबवतो, आपण नक्की काय प्रकार आहे ते पाहूया.
नमस्कार. थांबा थांबा, आतमध्ये या. इकडे सगळ्यांनी गर्दी करू नका, बाकी ज्यांचं काम नाही त्यांनी खाली थांबा. रणजित आताच गेला ना अर्धा तास.
आपण पुन्हा एकदा जाऊया विनायककडे. विनायक, आपण बघतोय की खुद्द निलेश राणे या घरात आले आहेत. आपण बघतोय की मालवणमध्ये राणे बंधू आमने सामने आले आहेत. नेमका हा भाजपचा पदाधिकारी करतो काय आणि पैसे कशासाठी आणले होते?
जर बघितलं तर हे भाजपचे पदाधिकारी जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत हे तालुका प्रमुख सुद्धा होते भाजपचे या ठिकाणी मालवणचे. यांच्या घरात जर आपण बघितलं व्हिडिओमध्ये दिसत आहेत, ते व्हिडिओ स्वतः दिसत आहेत आणि निलेश राणे यांनी काही पदाधिकाऱ्यांचं नाव देखील ह्या व्हिडिओमध्ये घेतलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच बघितलं तर निलेश राणे यांनी यापूर्वी सुद्धा भाजपच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत यांच्या जात प्रमाणपत्रावर देखील आक्षेप घेतला होता आणि त्यानंतर हे त्यांनी sting operation केलं. त्यामुळे मालवणमध्ये बघितलं तर एकूणच Sindhudurg जिल्ह्यामध्ये बघितलं तर खळबळ माजलेला आपल्याला पाहायला मिळतंय. कारण अशा प्रकारे रोकड जी आहे ती भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या घरात सापडली आणि निलेश राणे यापूर्वी सुद्धा आरोप केला होता की पैशांचं वाटप आहे ते सुद्धा होऊ शकते शेवटच्या क्षणामध्ये, ते कसं होईल कुठून होईल हे मला माहित आहे, असं अशा प्रकारचं त्यांनी सुद्धा सभांमधून सांगितलं होतं. आणि आता जर बघितलं तर निलेश राणे यांनी प्रत्यक्षात भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या घरी जाऊन ही धाड टाकली आणि या ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला पैशांची बॅग जी आहे ती आपल्याला इथे दिसून येते आणि सध्या पोलीस इथे दाखल झाले आहेत आणि नेमकी आता काय कारवाई होते हे आपल्याला बघावं लागेल.
विनायक, निवडणूक विभागाचे काही कर्मचारी देखील तिथे आलेत का?
सध्या त्यांनी पाचारण केलं निवडणूक अधिकाऱ्यांना देखील, ते सुद्धा आता काही क्षणात येतील तिथे. मात्र सध्या जर बघितलं तर पोलीस दाखल झाले आहेत आणि पोलीस आता पुढे काय कारवाई करतात हे आता आपल्याला बघावं लागेल.
विनायक, निलेश राणेंकडे या पदाधिकाऱ्याविरोधात काही तक्रार आली होती का किंवा कुठल्या संशयाच्या बळावरती त्यांनी ते धाड टाकली तिथं?
नाही, सध्या जर बघितलं तर अशा प्रकारची काही तक्रार आल्याचं काही सध्या आपल्या समोर नाही.
इकडे सगळ्यांनी गर्दी करू नका, बाकी ज्यांचं काम नाही त्यांनी खाली.
मात्र निलेश राणे यांनी यापूर्वी आरोप सभांमधून केला होता की अशा प्रकारची जी रक्कम आहे ती वाटप होऊ शकते शेवटच्या क्षणांमध्ये, अशा प्रकारचा आरोप देखील त्यांनी केला होता. त्यामुळे
नक्कीच नक्कीच विनायक, मी तुला थोडा थांबवतो नक्की.